रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण ऐकणार आहोत पांडव आणि शमी वृक्षाची कथा. एकेकाळी महाभारतात पांडवांनी जुगारात आपले सर्व गमावले होते. त्यावेळी दुर्योधनाने त्यांना बारा वर्षे वनवास आणि एक वर्षे अज्ञातवास अशी शिक्षा दिली. पांडवांचा बारा वर्षांचा वनवास संपत आला होता आणि आता अज्ञातवासाची वेळ जवळ आली होती. त्यावेळी पांडव विचार करू लागले, आता आपण लोकांपासून लपून राहणार आहोत. आपली शस्त्रे जर कोणी ओळखली तर अज्ञातवास भंग होईल. मग ही शस्त्रे कुठे ठेवायची? तेव्हा त्यांनी एका पवित्र शमी वृक्षाखाली आपला धनुष्य, बाण, गदा व तलवारी काळजीपूर्वक लपवून ठेवल्या. पांडवांचा वनवास संपला आणि अज्ञातवास सुरू झाला. ते दुसऱ्या रूपात राहू लागले, पण शमीच्या वृक्षाखाली लपवलेली शस्त्रे मात्र सुरक्षित राहिली. शमी वृक्षाने जणू ती शस्त्रे आपल्यातच जपून ठेवलेली होती. अज्ञातवासाची मुदत संपली. पांडव परत त्या शमी वृक्षाकडे आले. त्यांनी हळूहळू झाडाखाली पाहिले आणि आनंदाने त्यांच्या चेहऱ्यावर प्रकाश आला. सर्व शस्त्रे जशीच्या तशी सुरक्षित होती. पांडव म्हणाले, या शमी वृक्षाने आमच्या शस्त्रांचे रक्षण केले. हा वृक्ष खरोखर पवित्र आहे. त्या दिवशी पांडवांनी शमी वृक्षासमोर नम्रतेने हात जोडले, फुले अर्पण केली आणि त्याची पूजा केली. तेव्हापासून अशी श्रद्धा निर्माण झाली की शमी वृक्ष हा यश, विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे. आणि आजही vijayadashamiच्या दिवशी शमी वृक्षाची पूजा केली जाते आणि त्यांच्या पानांना सोने समजून एकमेकांना दिले जाते. ही कथा आवडली असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथेला लाईक आणि शेअर करा.